नमस्कार मंडळी, तुम्ही गव्हाची kurdai खाल्ली असेल परंतु तांदळाची कधी खाल्ली नसेल, करायला अगदी सोपी आहे. तर आज आपण तांदळाची kurdai बनवणार आहोत. खायला म्हणताल तर गव्हाच्या कुरडईसारखीच लागते, सेम टू सेम, आणि चीकसुद्धा तसाच लागतो. या पद्धतीची kurdai नक्की बनवून बघा, करायला अगदी सोपी आहे. गव्हाच्या कुरडईपेक्षा सुद्धा सोपी आहे आणि चवीला सेम तशीच लागते, कोणी म्हणणार सुद्धा नाही. ही kurdai वाळून तळल्यानंतर एकदम गव्हाच्या कुरडईसारखी सेम लागते. बघू शकता काय पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया झालेल्या आहेत. करायला अगदी सोप्या आहेत. फक्त दोन दिवस तांदूळ भिजवत घालायचा आहे आणि कुरडया लगेच बनवायच्या आहेत. खूप मस्त लागतात या कुरडया, नक्की बनवून बघा. या पद्धतीने kurdai तळल्यावरती तिप्पट ते चौपट ही kurdai फुलते. बघू शकता काय मस्त अशा भन्नाट कुरडया झालेल्या आहेत. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी मी समजावून सांगितलेली आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. या पद्धतीने अजिबात ही kurdai चुकणार नाही. चला तर अर्धा किलो इथे मी तांदूळ घेतलेला आहे. हा जग जो आहे तो एक किलोचा आहे, म्हणजे अर्धा जग घेतलेला आहे. हा तांदूळ जो आहे तो इंद्रायणी तांदूळ आहे, जो चिकट भात होतो ना तोच तांदूळ आहे. घरामध्ये तुमच्या कोणताही तांदूळ अवेलेबल असेल तोच तांदूळ इथे वापरायचा आहे. तर माझ्याकडे हा इंद्रायणी तांदूळ होता, हाच मी वापरलेला आहे. आता तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत तांदळातलं ग पांढरं पाणी निघत नाही ना तोपर्यंत तांदूळ आपला स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर तांदूळ आपल्याला धुतल्यानंतर याला दोन दिवस पाण्यामध्ये भिजवत घालायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने ह्या कुरडया बनवलेल्या आहेत, नक्की बनवून बघा. खूप मस्त लागतात ह्या कुरडया, अजिबात वेगळ्या लागत नाही, एकदम गव्हाच्या कुरडईसारखीच ही kurdai लागते. चला तर दोन तीन पाण्याने मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता इथे मी एक उभट डबा घेतलेला आहे, म्हणजे उभ्या आकाराचा डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये मी हा तांदूळ टाकून घेणार आहे आणि तांदूळ टाकायचा आहे. ज्या दिवशी सकाळी तांदूळ टाकलेला आहे भिजवायला त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच पाणी बदलायचं आहे सकाळी, म्हणजे दोन दिवस असं करायचं आहे. फक्त दोनच दिवस तांदूळ इथे भिजवलेला आहे, कारण गरमीसुद्धा जास्त आहे, त्यामुळे तांदूळ लगेच आंबवला जातो किंवा भिजला जातो व्यवस्थित. मी आता हा सोम सोमवारी घातलेला आहे, तर सोमवारी सकाळी घातला तर मंगळवारी पाणी बदलायचं आणि मंगळवारी पुन्हा पाणी टाकून ठेवायचं, बुधवारी पाणी काढून टाकायचं आणि तिसऱ्या दिवशी तांदूळ वाटायचा आहे. दोनच दिवस पाण्यामध्ये ठेवायचा आहे. बुधवारी सकाळी तांदूळ लगेच वाटायला घ्यायचा आहे. तर बघू शकता मंगळवार आहे आज. आता मी लगेच तांदूळातलं पाणी बदलून घेणार आहे. तांदूळ मस्त भिजलेला आहे, तरीसुद्धा आपण एक दिवस पुन्हा याला ठेवणार आहोत पाण्यामध्ये. पाणी काढून टाकायचं, स्वच्छ पाणी टाकून ठेवायचं. फक्त सकाळीच पाणी बदलायचं आहे, दोनदा पाणी बदलायचं नाही आणि दोनच दिवस पाण्यामध्ये ठेवायचे आहे. चला तर मग आता मंगळवारी सुद्धा मी पाणी घालून ठेवलेलं आहे. आता हा डबा मी असाच ठेवणार आहे. डायरेक्ट आपण बुधवारी सकाळी बघूयात. अशा प्रकारची kurdai नक्की बनवून बघा. गव्हाची kurdai बनवायला जर किचकट काम वाटत असेल, जास्त वेळ लागत असेल, भांडेसुद्धा जास्त भरतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची kurdai नक्की बनवून बघा तांदळाची. चला तर मग.
तर बुधवारी सुद्धा मी पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ. पुन्हा स्वच्छ पाणी टाकलं आणि लगेच तांदूळ वाटायला घेऊयात. सोमवारी दिवसभर तांदूळ भिजवले, मंगळवारी सुद्धा भिजवले आणि बुधवारी सकाळीच मी हे वाटायला घेतलेले आहेत. तर आता सकाळचे आठ वाजलेले आहेत, तांदूळ मस्त आता आपण इथे वाटून घेतलेले आहेत. अगोदर इथे एक चाळणी ठेवायची, जी पिठाची चाळणी असते किंवा सोजीची चाळणी असेल तर ती सुद्धा वापरू शकता. तर आता पाणी घालून मी तांदूळ वाटून घेतलेले आहे. जेवढे बारीक होईल तेवढे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही कापडसुद्धा म्हणजे वस्त्रगाळसुद्धा करून घेऊ शकता. जर नसेल तुम्हाला वस्त्रगाळ करायचे तर अशा प्रकारची पुरणाची चाळणी वरती ठेवायची आहे आणि वरती जो चोथा निघतो ना तो पुन्हा काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये पुन्हा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर थोडंसं पाणी घालायचं, हे जर खाली जात नसेल तर पाणी घालायचं आणि हाताने मिक्स करायचं, म्हणजे ऑटोमॅटिकच ते मिश्रण खाली पडतं, बघू शकता. तर एकदम मस्त ह्या कुरड्या तयार होतात, एकदम पांढऱ्या शुभ्र, याला अजिबात गव्हाच्या कुरडईसारखा एवढा कुटाणासुद्धा नसतो. चला तर मग असं हाताने थोडंसं फिरून घ्यायचं, म्हणजे खाली व्यवस्थित असं पडलं जातं. तर मी जास्त वस्त्रगाळसुद्धा केलेली नाही. चला तर सगळा तांदूळ याच पद्धतीने आता मी वाटून घेतलेला आहे. वाटलेल्या तांदळामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं एकदम इथे चीक तयार झालेला आहे. पाणी भरपूर घालायचं आणि याला अजिबात तुरटी वगैरे काही घालायचं नाही. आपण असं झाकण लावून सकाळी आता याला बघूयात. बुधवारी तांदूळ वाटून ठेवले होते, आता सकाळचे गुरुवारी तर आठ वाजलेले आहेत. आता तांदळातलं म्हणजे आपला जो चीक आहे तो पूर्णपणे एकदम व्यवस्थित असा खाली चिटकून बसलेला आहे. वरचं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. जर चीक येत असेल तर पाणी काढायचं बंद करायचं आहे. एकदम गव्हाच्या चिकासारखाच हा चीक तयार झालेला आहे. आता हाताने अशा प्रकारे हा चीक फोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता काय मस्त असा पांढरा शुभ्र चीक दिसतोय, एकदम मस्त असा झालेला. आता हाताने ह्या गिटुळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आणि नंतर आपण हा चीक जो आहे तो कुरड्यांच्या चिकासारखा शिजून घेऊयात. आणि याचा चीकसुद्धा खूप मस्त लागतो, एकदम गव्हाच्या कुरडईसारखा सेम तसाच लागतो. चला तर किती चीक होतो हे सुद्धा आपण ब बघणार आहोत. तर इथे मी जग घेतलेला आहे, बघू शकता अर्ध्याच्या वरती थोडासा जग आहे. आता आपण एवढंच पाणी इथे वापरायचं आहे, जेवढा चीक तेवढंच पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी झालं तर चीक पातळ होऊ शकतो आणि कमी जर पाणी झालं तर चीक एकदम घट्ट होऊ शकतो. तर घट्ट झाला तरी पाणी टाकता येतं, परंतु पातळ झाल्याच्या नंतर काही करता येत नाही. चला तर आता जगामध्ये मी म्हणजे अर्धा जगापेक्षा वरती चीक भरलेला आहे तेवढंच पाणी देखील घेतलेलं आहे. त्याच जगाने मोजून एक पातेलं घेतलेलं आहे. आता एवढं पाणी आपण ह्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं. पातेलं जर थोडं छोटं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे थोडं मोठं आहे, मी अगोदर गव्हाच्या कुरड्या बनवलेल्या होत्या त्यामुळे पातेल्याला थोडासा डाग पडलेला आहे, थोडंसं जळाल्यासारखं आहे. चला तर मग आता पाणी उकळायला ठेवलं, यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकून घेतलं. मीठ छान मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार इथे कमी जास्त मीठ अधिक करू शकता तुम्ही. तर आता पाण्याला मस्त खळखळून उकळी येऊ द्यायची, त्यानंतर आपण हा चीक हाटून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी आलेली आहे, आता लगेच चीक एका हाताने टाकायचा तर एका हाताने आपण याला हाटून घ्यायचं आहे. अजिबात थांबायचं नाही, कंटिन्यू अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, म्हणजे चिकाच्या गुठळ्या होत नाही. तर एकदम कुरडईच्या चिकासारखा हा चीक झालेला आहे, एकदम सेम त्याच पद्धतीचा दिसत आहे. कुरडईसुद्धा तशीच होते, नक्की बनवून बघा. या पद्धतीच्या कुरडया, गव्हाच्या कुरडया बनवायला खूपच अवघड वाटतात, परंतु तांदळाच्या कुरडया एकदम सोप्या पद्धतीने आणि त्याच चवीच्या तयार होतात.
चला तर मग सगळा चिक आता टाकून घेतलेला आहे. आता कमी गॅस करायचा आणि चिक मस्त हटून घ्यायचा आहे. आता थोड्याशा गिठुळ्या दिसत आहे, परंतु अशा प्रकारे मिक्स केलं म्हणजे चिक चांगला हटून घेतला की अजिबात यामध्ये गिठुळ्या वगैरे होत नाहीत. तर कंटिन्यू अशा प्रकारे चिक हलवून घ्यायचा आहे. खूप मस्त ह्या कुरड्या तयार होतात. या पद्धतीच्या कुरड्या एकदा बनवून तर बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप मस्त ह्या कुरड्या तयार होतात. अजिबात जास्त कष्टाचं काम पडत नाही, कारण गव्हाच्या कुरड्याला खूप टाईम देखील लागतो आणि भांडी वगैरे सुद्धा जास्त पडतात. त्यामुळे अशा प्रकारचा सोप्या पद्धतीने चिक नक्की बनवून बघा आणि याच्यासुद्धा कुरड्या खूप मस्त होतात. चला तर मग चिक मस्त हटून घेतलेला आहे. आता थोडासा घट्ट देखील झालेला आहे. अशा प्रकारे एका कापडाने धरायचा आणि अशा प्रकारे चिक हटून घ्यायचा. याच पद्धतीचा चिक हटवला जातो. तर गोल गोल गर फिरवायचं आणि नंतर अशा प्रकारे एकाच डायरेक्शनमध्ये याला हटत राहायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. तर मस्त असा चिक आपला घट्ट झालेला आहे, एकदम पांढरा शुभ्र दिसत आहे. जर तुम्ही आळणी जर वाटत असेल तर थोडंसं मीठसुद्धा टाकू शकता. अगोदर टेस्ट करून बघायचा. तर चिक एकदम मस्त झालेला आहे. थोडासा जडसुद्धा जातो, म्हणजे गव्हाच्या चिकासारखाच हा सुद्धा हटायला जड जातो. चला तर मग चिक थोडासा हटून झाला. आता याला आपण झाकून ठेवणार आहोत एक पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनी यातलं झाकण काढून बघायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असा चिक झालेला आहे, घट्टसर सुद्धा दिसत आहे. आता हटायचं काम म्हटलं की खूप कष्टाचं काम असतं, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित असा कोणी मदतीला असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, नसेल मदतीला तरीसुद्धा एकटी करू शकते. एवढा सोपा हा चिक हटायचं काम आहे. थोडंसं अवघड जातं परंतु एकटीसुद्धा करू शकते. तर मी गव्हाच्या कुरड्यासुद्धा एकटीने बनवलेल्या आहे, एक किलो प्रमाणात, दोन किलो प्रमाणात. तुम्हीसुद्धा त्या पद्धतीने कुरड्या नक्की बनवून बघा. तर चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेले आहेत अगोदर. तर बघू शकता मस्त चीक पांढरा शुभ्र दिसत आहे. आता सगळं चमच्याने किंवा पळीने हटवलेलं होतं, सगळं काढून घ्यायचं, चिकामध्ये टाकून घ्यायचं आणि सगळा चिक साईडचा जो आहे तो मध्यभागी घ्यायचा आहे. थंड पाण्यामध्ये अगोदर हात बुडवायचा तरच घ्यायचा, नाही तर मग हाताला खूप चटके वगैरे बसू शकतात. खूप मस्त हा चिक झालेला आहे. आता मी पुन्हा याला मिक्स करून घेणार आहे. तर बऱ्यापैकी शिजत आलेला आहे, थोडासा घट्टसर देखील झालेला आहे. एक पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. तर पाच मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं, बघू शकता काय मस्त असा वाफळता आपला चिक इथे तयार झालेला आहे. तर थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि चिक अशा प्रकारे दाबून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा हटून घ्यायचा आहे चिकाला. तर बघू शकता काय मस्त असा पारदर्शक हा चिक दिसत आहे. बऱ्यापैकी हा चिक जो आहे तो शिजलेला आहे. थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि अशा प्रकारे थापून घ्यायचा, म्हणजे वाफेमुळे चिक एकदम मस्त शिजला जातो. तर पुन्हा पाच मिनिटांनी झाकण काढून बघायचं, तर व चिक एकदम परफेक्ट झालेला आहे. अजून एक दोन तीन मिनटं आपण असा शिजून घेणार आहोत. तर बघू शकता अजिबात तळाला किंवा पातेल्याला खाली चिटकलेला नाही, म्हणजे चिक एकदम परफेक्ट शिजला गेलेला आहे. चिक शिजण्यासाठी आपल्याला पंधरा मिनटं लागू शकतात किंवा कमी जास्त देखील होऊ शकतो. तर बघू शकता अर्धा किलो तांदळाचा चिक एकदम परफेक्ट झालेला आहे, अजिबात गिठुळा झालेला नाही, एकदम पारदर्शक दिसत आहे. चला तर क चिक कसा शिजला हे तुम्हाला मी दाखवते. तर एकदम परफेक्ट असा शिजलेला, एकदम पारदर्शक दिसायला लागला की समजायचा हा आपला चिक हा जो आहे तो शिजलेला आहे. आणि त्याची गोळीसुद्धा करून बघायची, एकदम गोल गोळी झाली तर समजायचं चिक एकदम परफेक्ट झालेला आहे, एकदम पारदर्शक चिक दिसतोय. बघू शकता किती मस्त दिसत आहे, अजिबात यामध्ये गिठुळ्या झालेल्या नाही किंवा मग चिटकलेला सुद्धा नाही खाली, एकदम परफेक्ट झालेला आहे. अजून थोडा वेळ अशा प्रकारे एका डायरेक्शनमध्ये हटवलं गेलं की मस्त चिक तयार होतो. तर तुम्हाला सगळी कृती एकदम परफेक्ट अशी मी योग्य प्रमाणामध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा चिक आणि कुरड्या नक्की बनवू शकता. तर मी ह्या कुरड्याची ऑर्डर देखील घेते, जर पाहिजे असेल तुम्हाला तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मला कळवा किंवा सांगा, मी तुम्हाला नंबरसुद्धा शेअर करेल. तर चला आपली चिक इथे पूर्णपणे तयार झालेला आहे. थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि नंतर मग आपण याला चेक करणार आहोत. चिक एकदम मस्त झालेला आहे. तर व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपीना जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणाऱ्या कुरड्यासुद्धा बनवता येतील. गव्हाची कुरडई बनवणं खूप किचकट काम आहे, परंतु तीसुद्धा बनवू शकता. जर थोडं अवघड वाटत असेल तर अशा प्रकारची तांदळाची कुरडई एकदा बनवून तर बघा, खूप मस्त लागते ही सुद्धा. चला तर आपला इथे चिक मस्त तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला थंड पाण्यामध्ये हात बुडवून हिची गोळीसुद्धा करून दाखवते, म्हणजे चिक आपला एकदम परफेक्ट झालेला आहे. हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे चिक एकदम परफेक्ट आहे. तर एकदम पारदर्शक दिसतो, हाताला चिटकत नाही, गोळी केली की लगेच गोळी तयार होते, तेव्हा समजायचं चिक एकदम परफेक्ट झाला. तर अशा प्रकारच्या कुरड्या बनवून तर बघा एकदा, खूप मस्त लागतात ह्या कुरड्यासुद्धा. एक दोन मिनटं मी पुन्हा वाफ देऊन घेतलेली आहे. आता पुन्हा हटून घ्यायचं. तर मी थंड पाण्यामध्ये हात बुडवून घेतलेला आहे, याची सहज गोळी तयार झालेली आहे. चला तर मग चिक तयार झालेला आहे, लगेच कुरड्या बनवायला घेऊयात. आता गॅस मी कमी ठेवलेला आहे, अजिबात गॅस बंद करायचा नाही, कमी ठेवायचा आणि साच्यामध्ये चिक भरून घेतलेला आहे. चिक साच्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये भरून घेतल्यानंतर पातेल्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे गॅस मी चालूच ठेवलेला आहे. चला तर मग कुरडई बनवून घेऊयात. तर बघू शकता काय मस्त इथे कुरडई तयार झालेली आहे, मध्ये तुटली नाही किंवा अजिबात पातळसुद्धा चिक झालेला नाही, एकदम परफेक्ट झालेली आहे. तर चला अशाच पद्धतीच्या सगळ्या कुरड्या आपण बनवून घेऊयात. तर एकदम परफेक्ट झालेला आहे कुरड्यासुद्धा, चिक पातळ नाही किंवा घट्टसुद्धा नाही, एकदम परफेक्ट आहे. आणि जास्त छोट्यासुद्धा बनवले नाही, मीडियम साईजच्या इथे कुरड्या बनवलेल्या आहेत. चला तर सगळ्या कुरड्या याच पद्धतीने मी बनवून घेते. अर्धा किलो तांदळामध्ये इथे चाळीस ते पंचेचाळीस कुरड्या माझ्या तयार झालेल्या आहेत. वाळल्यानंतर ह्या कुरड्या एकदम पांढऱ्या शुभ्र तयार होतात. तर काय मस्त कुरडई पडत आहे. तर एकदम पांढऱ्या शुभ्र आणि एकदम चकाकदार ह्या कुरड्या दिसत आहेत. चला तर मग सगळ्या कुरड्या याच पद्धतीने मी आता बनवून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या तांदळाच्या कुरड्या एकदा नक्की बनवून बघा.
कमी मेहनतीमध्ये छान अशा कुरड्या तयार होतात. चला तर सगळ्या कुरड्या याच पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. वाळल्यानंतर ह्या कुरड्या खूप मस्त तयार होतात, एकदम पांढऱ्या शुभ्र काचेसारख्या दिसतात. तर ह्या फक्त एका दिवसामध्ये वाळतात. सावलीमध्ये सुद्धा तुम्ही ह्या कुरड्या वाळवून घेऊ शकता. फॅनच्या हवेखाली किंवा मग वारं जर असेल गॅलरीमध्ये तर तिथे सुद्धा ठेवून तुम्ही छान वाळवून घेऊ शकता. तर माझ्याकडे दोन तीन तास सकाळचं ऊन असतं, त्यामुळे मी थोडा वेळ उन्हात ठेवणार, नंतर मग गॅलरीमध्ये किंवा फॅनखाली असंच वाळवून घेणार आहे. फक्त एका दिवसामध्ये ह्या कुरड्या वाळतात, हवेने सुद्धा कुरड्या मस्त सुकल्या जातात. चला तर मग सगळ्या कुरड्या बनवून घेऊयात याच पद्धतीने. तर पांढऱ्या शुभ्र एकदम मस्त अशा कुरड्या इथे बनवलेल्या आहेत आणि सहज बनल्या गेलेल्या आहेत, मध्ये अजिबात तुटलेल्या नाहीत. चला तर कुरड्या बनवून झालेल्या आहेत. आता दोन तीन तास उन्हामध्ये ठेवायच्या, नंतर मग ह्या सावलीमध्ये सुकणार आहेत. बघू शकता दुपारी कुरड्या अशा पद्धतीच्या दिसत आहे, बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत. आता याला नंतर मी एका ताटामध्ये काढून घेतलं, नंतर फॅन खाली ठेवलेलं आहे रात्रभर. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला या कुरड्या दाखवणार आहे. आता ही दुपारच्या कुरड्या आहेत, बघू शकता सगळ्या पलटून टाकलेल्या आहेत. रात्रभर यांना फॅन खाली ठेवायचं म्हणजे यांना छान अशी हवा लागून या अजिबात काळ्या पडणार नाही. जर हवा लागली नाही यांना तर ह्या कुजू शकतात किंवा काळपट पडू शकतात. तर दुपारपर्यंत ह्या कुरड्या मस्त अशा झालेल्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात. तर बघू शकता सकाळी कुरड्या मस्त वाळल्या गेलेल्या आहेत, अजिबात ह्या कुरड्या ओलल्या नाही. एखादी अर्धी कुरडई ओलली आहे. अजून एक दोन तास उन्हामध्ये ठेवूयात आणि नंतर मी तुम्हाला ह्या कुरड्या तळून दाखवणार आहेत. काय मस्त पारदर्शक पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहेत. अजिबात या कुरड्या काळ्या पडल्या नाहीत किंवा वेगळ्या कशाही कोणताही कलर यांना आलेला नाही, फक्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. अजून एक दोन तास मी उन्हामध्ये ठेवणार, नंतर तुम्हाला ह्या कुरड्या मी तळून दाखवणार आहेत. तर एकदम परफेक्ट अशा कुरड्या वाळल्या गेलेल्या आहेत. फक्त एका दिवसामध्ये कुरडई वाळली जाते. काय मस्त दिसत आहे ना पांढरी शुभ्र. चला तर सगळ्या कुरड्या मस्त तिथे वाळून तयार झालेल्या आहेत. वर्षभर ह्या कुरड्या मस्त टिकल्या जातात. अजिबात यामध्ये तेलाचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही. आता गॅसवर मी कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि मस्त कुरड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला इथे मी कुरडई तळून दाखवते. मस्त तिप्पट ते चौपट ही कुरडई फुलणार आहे आणि पांढरी शुभ्र दिसते. कुरडई तळल्यानंतर दुप्पट पांढरी झालेली आहे आणि चौपट ही कुरडई फुललेली आहे. तर बघू शकता काय मस्त कुरडई झालेली आहे. चला तर एक कुरडई तळून दाखवली, दुसरीसुद्धा तळून दाखवते. कढाईसुद्धा अपुरी पडेल एवढ्या मस्त ह्या कुरड्या चा चार पट अशा फुलल्या जातात आणि गव्हाच्या कुरडईसारखीच ही कुरडई लागते चवीला. तर बघू शकता ही कुरडई काय मस्त अशा लांब लचक झालेली आहे, एकदम मस्त फुगलेली आहे. तर अशा पद्धतीच्या कुरड्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा. इतरांसोबतसुद्धा जास्तीत जास्त ह्या कुरड्याची रेसिपी नक्की शेअर करा, म्हणजे सगळ्यांना साध्या सोप्या पद्धतीने कुरड्या बनवता येतील. चला तर तुम्हाला ही तोडून देखील दाखवते. एकदम मस्त खुसखुशीत कुरड्या झालेल्या आहेत. हातावरती चुरगळल्यावरती लगेच चुरगळली गेलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.